हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून ऐरोली प्रभाग क्रमांक अकरा ऐरोली गाव येथील कैलासवासी गजानन रामजी कोटकर सभागृहात महारक्तदान शिबिराचे आयोजन शिवसेनेचे ऐरोली विभाग प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील आणि महिला विभाग संघटक वैशाली रेवेंद्र पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास प्रमुख अतिथी म्हणून विरोधी पक्षनेते विजय चौगुले, नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांचे ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील व वैशालीताई पाटील यांच्या शुभ हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कोरोनाच्या संकटामुळे राज्यात रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्याने आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत तथा रुग्णांना वेळीच रक्त मिळावे या हेतूने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याचे वैशालीताई पाटील यांनी सांगितले.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची प पंच्याण्णव जयंतीनिमित्त आम्ही इथे भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. मी सर्वांचं प प्रथम रक्तदात्यांचं खूप मनापासून आभार मानते. त्यांनी भरपूर प्रमाणात येऊन इथे रक्तदान शिबिरात सहभागी झाल्यात आणि आमच्या ग्रामस्थ मंडळ असो, माझ्या गावातले महिला असतील, परत साईनाथवाडी, छत्रपती, सर्वांनी भरपूर प्रोत्साहन आणि उत्साहाने इथे आम्हाला सहकार्य केलं आहे. असंच त्यांचं सहकार्य आम्हाला असो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शिबिरात शंभरहून अधिक तरुणांनी रक्तदान केले. या रक्तदात्यांना प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी ऐरोली ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष रमाकांत पाटील, शाखा प्रमुख किरण पाटील, शिवसैनिक संतोषभाई कोटकर, योगेश कोटकर, प्रभागातील ऐरोली ज्येष्ठ ग्रामस्थ केशरीनाथ कोटकर, अनंता मडवी, बबन कोटकर, रघुनाथ मडवी, पंडित पाटील, दामोदर मडवी, एकनाथ मडवी, सुरेश भुईर, यशवंत उर्फ जादूगर जोशी, डॉक्टर काशीनाथ पाटील, नवनाथ पाटील, हनुमान जगताप, बाळकृष्ण मडवी, केशरी कोटकर, किशन जाधव, सुनील वखरे, सतीश अंबाले, नथुराम रेत्रेकर. त्याचप्रमाणे महिलांमध्ये माजी नगरसेविका लता कोटकर, समाजसेविका उषाताई पाटील, सुगंधा पाटील, करुणा कोटकर, हिरुबाई मडवी, राखी पाटील, शुभांगी गजरे मान्यवर उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
तर बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रेवेंद्र पाटील व वैशाली पाटील यांनी रक्तदान शिबिराचं आज ऐरोली गावामध्ये आयोजन केलं आणि आम्ही सर्वजण बाळासाहेबांचे भक्त आहोत, कारण बाळासाहेबांनी आम्हाला शिकवणं दिले ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर त्या माध्यमातून साहेबांचं वाढदिवसाचं औचित्य साधून आता काल वाढदिवस होता, आज पण आहे, असे दोन तीन दिवस सतत कार्यक्रम आम्ही या ऐरोली नगरामध्ये झोपडपट्टी भागामध्ये ठेवलेले आहेत आणि त्यातलाच हा एक कार्यक्रम आहे. रेवेंद्र पाटील हा सर्व आगरी कोळी बांधवांना एकत्र घेऊन चालत असतो आणि त्यांच्या पद्धतीने ते गेले सतत पाच सहा वर्ष तो आगरी कोळी महोत्सव भरवत असतो आणि चांगल्या पद्धतीने गावामध्ये एक काय असतं की शेवटी मी पण या गावातलाच सुपुत्र आहे, पण आगरी कोळी ही प्रकल्पग्रस्त आणि ही त्यांच्या भूमी ही भूमी त्यांचीच आहे आणि शेवटी कुठेतरी आगरी कोळी लोकांना आपलं काय तर काय अस्तित्व आहे की नाही नवी मुंबईमध्ये याच्यामध्ये दिसत नाही. तर त्या आगरी कोळी महोत्सवाच्या माध्यमातून आगरी कोळींचं अस्तित्व, हे प्रकल्पग्रस्तांचं अस्तित्व रवींद्र कोळी यांनी रवींद्र पाटील यांनी ऐरोली गावामध्ये जिवंत ठेवलेलं आहे.
आज खरं पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज ऐरोली गावामध्ये प्रथमच एवढ्या भव्य दिव्य असं भव्य प्रमाणावरती रक्तदान शिबिराचं वैशाली पाटील यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. तर आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्यांची साथ साथ लाभली असे सर्व ग्रामस्थ बांधव, रक्तदाते यांचं मी मनापासून आभार मानतो की यांच्यामुळेच हे शक्य झालं की आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर कमीत कमी तीनशे लोकांनी, रक्तदात्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. आणि ज्या शिवसेना शिवसेना प्रमुखांनी आम्हाला एक शिकवण दिली की ऐंशी टक्के समाजकारण आणि त्याच भावनेने समाजासाठी काहीतरी उपयोगी अशी काय करावं, हे ज्यावेळेस आम्ही एक भावना ठेवली त्यावेळेस आम्हाला सर्व ग्रामस्थांनी एक सहकार्य केलं की रक्तदान आपण या ठिकाणी आयोजित केलं, हा कार्यक्रम शिबिर आयोजित केलं तर खऱ्या अर्थाने जे गरजू आहेत समाजातील लोकं यांना खऱ्या अर्थाने याची मदत होऊ शकते आणि हीच भावना आम्ही या ठिकाणी ठेवून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आमच्या ज्या लाडक्या ताई वैशालीताई पाटील, त्यांचे मिस्टर रेवेंद्र पाटील आणि आमचे सगळे सहकार्य त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. ही फार मोठी चांगली गोष्ट आहे. रक्तदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे. या रक्तामुळे अनेक लोकांना, जे गरजू लोक आहेत त्यांना खरोखर एक पुढचं जीवन मिळू शकतो. गेल्या सहा ते सात वर्षापासून आमच्या ऐरोली गावाची ओळख जी दाखवली असेल ती ओळख खरोखर हे आमच्या रेवेंद्र पाटलांनी आणि त्यांच्या पत्नी, त्यांचे बंधू यांनी दाखवले. पण त्या पु भविष्यात येणाऱ्या काही काळात आमच्या गावचे सेवा करण्यासाठी, सर्व लोक सेवा करण्यासाठी त्यांना संधी मिळो, त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहेत. नुसते आशीर्वाद नाही तर आमचं कार्य देखील कर्तव्य आहे. असं म्हटलं आशीर्वादापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ असतं. त्यांना मी ह्या नवीन वर्षी हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व ग्रामस्थ मी या, या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वैशाली पाटील यांचं कार्य खूपच चांगलं आहे, कारण तिचं काम लॉकडाऊनपासून आहे. पाच वर्ष लोकांसाठी तिने कोळी आगरी कोळी महोत्सव भरला आणि आजचा रक्तदान शिबिर हा एवढा उत्साहात झाला की खूपच छान झाला. आणि त्याच्यात आमच्या नवखालवाल्यांनी, मुलांनी तर सकाळपासून रक्तदानाला मुलं पण आणली, त्यांनी स्वतःही रक्तदान केलेलं आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम सर्वात चांगला झालेला आहे असं मला वाटते.
हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ऐरोली कोलीवाड्यातून वैशाली पाटील हिने हे रक्तदान शिबिर भरवलेलं आहे आणि त्याला खूप कोलीवाड्यांतर्फे इतका प्रतिसाद मिळालेला आहे आणि एकदम युवा पिढी पुढे येऊन अगदी रक्तदान सुंदर प्रकारे दान केलेलं आहे आणि सध्या ती काळाची गरज आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि आमच्या गावातल्या खूप मुलांनी रक्तदान केलेलं आहे. चांगले ताकदवर पुरुष आहेत त्यांनी पुढे, महिलांनी सुद्धा याच्यामध्ये भाग घेऊन रक्तदान केलेलं आहे आणि हे खूप मोलाचं कार्य आहे. आणि आम्ही महिला वैशाली पाटील हिने अगदी हा सुंदर कार्यक्रम राबवलेला आहे आणि तिला मी खूप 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 शुभेच्छा देते की तिने महिलांना अगदी खूपच छान संधी दिली आणि युवकांना जास्तीत जास्त कार्य करायला तिने भाग पाडलेला आहे. तर तिला खूप माझ्याकडून शुभेच्छा.